Download this music on yellow tunes dot net.
नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे सेमी सिल्क बनारसचे पॅटर्न्स, जे की हे सेमी सिल्कमध्ये आहेत. मी हा वेअर केला, हा पण सेमी सिल्कमध्ये आहे बनारसमध्ये. तर याची सगळ्याची प्राई प्राईज रेंज आहे तीन हजार पस्तीसशेच्या वर. तर एक एक करून तुम्हाला दाखवते. तर मी जो हा घातलेला आहे तो आहे असा हळकुंडी कलर, असा येलो कलरमध्ये आहे. तर त्याला रेड कॉन्ट्रास्टमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. आणि असेच मी तुम्हाला वेगवेगळे दाखवणार आहे आज. व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पहिला आहे छान असा रेड कलर, बघू शकता. जे ब्राईड्स आहेत किंवा ब्राईड टू बी आहेत ते हे ते हे प्रे प्रेफर करू शकतात. छान असं रेड कलर आहे, त्याच्यावर त्याच्यावर छान अशी डिझाईन आहे आणि छोटी एकदम बॉर्डर आहे, बघू शकता साडीला. आणि साडी एकदम लाईट वेट आहे आणि जे फॅब्रिक आहे साडीचं ते सेमी सिल्क आहे. आणि साडीचा जो पदर येईल तो असा आहे, असा कोयल्यांमध्ये साड्यां साडीचा पदर येणार, बनारसी पदर. साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे असं प्लेन येणार आणि स्लीव्हजला अशी बॉर्डर येणार. तर साडीची प्राइस आहे या चार हजार आठशे रुपये. तर तुम्हाला मी साडी घेऊन दाखवते. हा, एकदम लाईट वेट साडी आहे आणि दिसायला एकदम छान दिसते, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे तो साडीचा पदर येईल, हा साडीचा पदर येणार. याच्यावरती मग तुम्ही कॉन्ट्रास्ट असं कॉन्ट्रास्ट ग्रीन किंवा डार्क असं करू शकता अपोजिट. पुढचा कलर आहे तो आहे बॉटल ग्रीन कलर. हा पण एकदम सुंदर आणि लाईट वेट पॅटर्न आहे, बघू शकता. साडीला अशी बॉर्डर येणार आणि ऑल ओव्हर साडी अशी येणार बनारसी सेमी सिल्क मध्ये. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे, हा आहे तो साडीचा पदर येणार. आणि साडीची जी प्राइस आहे ती आहे चार हजार शंभर रुपये. साडीला ब्लाऊज जे आहे ते रनिंग मध्येच येणार. छान असं एकदम छान बॉटल ग्रीन आहे कलर. जर नवीन नवरी असेल किंवा तुम्ही ब्राईड टू बी असेल तर एकदम हे कलर्स जे मी आज दाखवणार आहे ते एकदम सगळे सुरेख कलर्स आहेत.
एकदम छान दिसते. आणि साडीच इतकी भारदस्त आहे की आपल्याला जास्त ज्वेलरी वगैरे घालायला लागणारच नाही. हा आहे तो साडीचा पदर आहे. तर साडीची किंमत आहे एक्केचाळीसशे रुपये. प्रत्येक साडीची प्राइस आहे ती वेगवेगळी आहे, त्याच्या डिझाईननुसार साडीच्या किमती आहेत. तर पुढचा कलर आहे तो आहे असा पिंक कलर, असा पिंक आणि रेड टोन मध्ये असा मिक्स कलर आहे हा. असं कॉपर मध्ये हा पॅटर्न आहे. हा पण दिसायला एकदम सुंदर दिसतो हे बघा. आणि ह्याला तुम्ही कॉन्ट्रास्ट असं ही जी पायपिंग दिली आहे बॉटल ग्रीन कलरची, असं जर ब्लाऊज घालून कॉन्ट्रास्ट केलं तर अति सुंदर दिसणार. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. हा साडीचा पदर येईल. आणि याला जे ब्लाऊज पीस दिलंय त्यांनी ते रनिंग मध्येच दिलंय, पण तुम्ही जर कॉन्ट्रास्ट याला केलात तर खूप छान दिसणार. बघू शकता. आणि हा आहे तो साडीचा पदर येईल, हा पदर येणार साडीचा. तर याची किंमत आहे तीन हजार आठशे रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे ॲक्वा ब्लू कलर. हा पण सुंदर कलर आहे. याच्यावरती रेड किंवा राणी पिंक असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातला तर एकदम छान दिसेल. याच्यावरती डिझाईन बघा, खूप सुंदर आणि वेगळी डिझाईन आहे आणि बॉर्डर सुद्धा एकदम नाजूक बॉर्डर आहे. हा आहे ऑल ओव्हर, ही आहे ऑल ओव्हर साडी अशी. तर साडीची किंमत आहे या सहा हजार नऊशे रुपये. हा येईल तो साडीचा पदर येणार आणि जे साडीचं ब्लाऊज पीस आहे ते आहे असं रनिंग मध्येच येणार. तर साडीची किंमत आहे सहा हजार नऊशे. बघू शकता, काहीतरी असं वेगळा आणि छान पॅटर्न आहे. आणि जे फॅब्रिक आहे साडीचं ते पण एकदम लाईट वेट आहे. तर पुढचा कलर आहे तो आहे वाईन कलर. या साडीची प्राइस जी आहे ती आहे चार आठशे चार हजार आठशे रुपये. तर ऑल ओव्हर साडी जी येईल ती अशी येणार, बघू शकता तुम्ही बनारसी पॅटर्न मध्ये. आणि जी बॉर्डर आहे ती अशी छोटी नाजूक बॉर्डर येणार आणि साडीचा जो पदर आहे तो असा येईल. हा आहे तो साडीचा पदर येईल आणि प्लेन असं रनिंग मध्ये ब्लाऊज पीस येईल.
Yellow orange.
आणि जी साडीची ही आतली बाजू आहे, हे काही काही जणांना वाटतं की ही जी आतली बाजू आहे ती टोचती वगैरे का, असे जर तुमचे डाऊट असतील तर हे अजिबात तुम्हाला टोचणार नाही. हे बघा, बघू शकता एकदम छान कलर आहे, असा डीप वाईन कलर. कलरच इतका सुंदर आहे की आपल्याला पुन्हा कुठल्याही स्किन टोनला एकदम छान दिसेल. तर पुढचा कलर आहे छान असा मोरपंखी कलर. ऑल ओव्हर साडीवर अशी जाल डिझाईन येणार आणि बॉर्डर त्याची अशी नाजूक येणार जालमध्ये. आणि जो साडीचा पदर आहे तो आहे तो असा छान असा साडीचा पदर येणार. आणि ब्लाऊज, ह्याचं ब्लाऊज पीस जे आहे ते असं येईल प्लेनमध्ये आणि स्लीव्हजला डिझाईन येणार. आणि साडी इतकी लाईट वेट आहे की कोणी इझिली कॅरी करू शकतं. बघू शकता एकदम छान दिसते साडी आणि कलर सुद्धा वेगळा आहे. याच्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्ट्रास्ट घातला तरी छान दिसेल किंवा तुम्ही सेल्फमध्ये ब्लाऊज असं जरी शिवलात तरी अति छान दिसणार. आणि साडीची किंमत आहे फक्त पस्तीसशे रुपये. पुढचा आहे तो त्यातलाच कलर आहे, तसाच पॅटर्न आहे, पुढचा कलर आहे तो. तर ऑल ओव्हर साडीवरती बघू शकता तुम्ही जाल डिझाईन येणार. आणि या साडीची प्राइस आहे चार हजार शंभर रुपये. आणि नाजूक अशी बॉर्डर येणार आणि हा आहे तो साडीचा पदर येणार आणि रनिंग मध्येच असं ब्लाऊज पीस येईल साडीला. एकदम साडी लाईट वेट हलकी आहे. कुणाला तुम्हाला जर गिफ्ट करायचं असेल तर तुम्ही हे प्रेफर करू शकता. आणि कलर पण एकदम सुंदर आहे हा, असं गुलबाक्षी कलर टाईप बघू शकता तुम्ही. एकदम छान आणि लाईट वेट साडी आहे आणि फॅब्रिक सुद्धा एकदम ह्याचं सॉफ्ट फॅब्रिक आहे. आणि जे मी हे साडी घातली आहे आज ते ह्या पॅटर्न मधलीच साडी घातली आहे. सो तुम्हाला साडी जी आहे ती अति व्यवस्थित एकदम अंगाबरोबर बसणार. तर ह्यातला तुम्हाला जर कोणता पॅटर्न आवडला असेल तर आम्हाला नक्की कळवा, स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर तो स्क्रीनशॉट शेअर करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.